बदलत्या काळानुसार लोकांची विचारसरणीही बरीच आधुनिक झाली आहे. पण तरीही मासिक पाळीबाबत काही लोकांची विचारसरणी अद्यापही बदललेली नाही. मासिक पाळीबाबत अनेक प्रकारच्या समजुती प्राचीन काळापासून प्रचलित आहेत. विशेषतः पूजा, उपवास आणि मंदिरात जाण्याबाबत खूप कडक नियम आहेत. घरी कोणतीही पूजा होणार असेल तर पूजेच्या आधी मासिक पाळी येऊ शकते, अशी भीती अनेक वेळा मुलींना आणि स्त्रियांना वाटत असते. अशा वेळी तिला पूजेचा प्रसादही बनवता येत नाही. मथुरा वृंदावनमध्ये प्रवचन देणाऱ्या प्रेमानंद महाराजांनी मासिक पाळी दरम्यान देवांची पूजा करावी की नाही हे सांगितले, जाणून घ्या. भक्तांच्या प्रश्नाला उत्तर देताना प्रेमानंद महाराज म्हणतात, मासिक पाळीच्या दिवसात महिलांनी कोणतीही पूजा किंवा दैवी विधी करू नये, असे धर्मग्रंथात नमूद आहे. ते त्यांच्यासाठी निषिद्ध आहे. मासिक पाळीच्या काळात महिलांना प्रसाद बनवता येईल की नाही? प्रेमानंद महाराजांनी सांगितले की मासिक पाळीच्या काळात महिलांनी साप्ताहिक विधी करू नये. परंतु स्त्रिया या दरम्यान देवांच्या विचारांची स्तुती करू शकतात. मासिक पाळीच्या काळात 3 दिवस प्रसाद बनवणे टाळावे. प्रेमानंद महाराजांनी सांगितले की शास्त्रात अशी मर्यादा आहे की मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना धर्मग्रंथ वाचणे, स्वयंपाक करणे, देवाची सेवा करणे ही सर्व काम करण्यास मनाई आहे. त्यांनी सांगितले की मासिक पाळीच्या काळात महिला आणि भगिनींनी 3 दिवस मानसिकरित्या देवाचे नामस्मरण करावे. याशिवाय तुम्ही मनापासून भजन आणि भक्ती करू शकता. मासिक पाळीच्या मुद्द्यावर जया किशोर काय म्हणाल्या? मोटिवेशनल स्पीकर जया किशोरी यांनीही काही काळापूर्वी मासिक पाळीच्या मुद्द्यावर आपले मत मांडले होते. त्या म्हणाल्या होत्या की पूर्वीच्या काळात मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेची फारशी साधने नव्हती. त्यावेळी महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले.
त्यामुळे तिला मासिक पाळी दरम्यान विश्रांती घेण्याचा आणि स्वतःची काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आला होता. पण लोक पुराणमतवादी विचारसरणीच्या दृष्टिकोनातून त्याकडे पाहू लागले. जुन्या काळात हे निषिद्ध. प्राचीन काळी महिला आणि मुलींना मासिक पाळीत मंदिरात जाण्यास मनाई होती. पूर्वीच्या काळी लोक मंदिरात पूजा करण्यासाठी नदीत स्नान करत असत. त्यामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळी मंदिरात जाण्यास मनाई होती. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.